कधी कोणावर कसलं संकट येईल हे सांगता येत नाही. भारतात रस्ते अपघाताचं प्रमाण गेल्या काही वर्षात मोठ्या प्रमाणात वाढलंय. अशातच आता पुणे शहरातून एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. नेहमीप्रमाणे पुण्यातील येरवडा परिसरात वर्दळ सुरू होती. जी एस टी भवनवरून येरवडाला जाणाऱ्या रस्त्यावर गोल्फ चौक परिसरात सिग्नल लागला असताना एक दुचाकीस्वार रस्ता क्रॉस करण्याचा प्रयत्न करतो. त्यावेळी सिग्नलला पी एम पी एल बस उभी असते, तर काही गाड्या सिग्नलला उभ्या असतात. मात्र सिग्नल जुगारून दुचाकीस्वाराने रस्ता क्रॉस करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याचवेळी काळाने घाला घातला. सिग्नल लागला असताना एका डंपरने सिग्नल तोडला. डंपरचा वेग जास्त असल्याने चालकाने समोरून येत असलेल्या दुचाकीस्वाराकडे पाहिलं नाही आणि मोठा अनर्थ घडला. दुचाकीस्वार थेट डंपरच्या चाकाखाली आला. डंपरच्या खाली येऊन दुचाकीचा चुराडा झाला. तसेच दुचाकी चालकाचे पाय देखील निकामी झाल्याची माहिती मिळाली आहे. हा सर्व प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद झालाय.